हॅलो, हाय. सह्याद्रीच्या पाऊल खुणा या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. आपण जाऊया थोडासा रानभाज्या कशा असतात आणि डोंगरातील पावसाळ्यातील येणाऱ्या रानभाज्या कशा असतात आणि त्या आपल्याला माहिती देण्यासाठी मी या ठिकाणी लाईव्ह आलो आहे. हे पहा, गावाकडून आलेल्या रानभाज्या, याला म्हणतात सेंडवाल आकूर. आणि हे आकूर एवढे खायला मस्त असतात की एवढे अप्रतिम याची भाजी होते की तुम्हाला नक्कीच आवडेल. तुमच्याकडे काय म्हणतात याला माहिती नाही, पण आमच्याकडे सेंडवल आकूर म्हणतात याला. यानंतर ही भाजी बघा, ही भाजी, या भाजीला रानभाजी म्हणतात. काय म्हणतात रे याला? काय म्हणतात का याला? कुरडू, कुरडूची भाजी. ही कुरडूची भाजी एवढी भारी असते ना, त्याच्यामध्ये सुकट टाकायचं, सुकट. कुणाकडे जवला म्हणतात, काय बारीक सुकट म्हणतात, असं माय आमच्याकडे सुकट म्हणतात. ही सुकट टाकून भाजी केलेली असते. दोन भाज्या. यानंतर तिसरी भाजी आलेली आहे आपला आळूची पाने. ते आमच्याकडे त्याला गाठ्या म्हणतात, गाठ्या. आणि एवढा गाठ्या मस्त लागतो ना, म्हणजे कुणाकडे काही म्हणतात, कुणाकडे कुठल्या देशामध्ये वेगवेगळे नावं असतील, माहिती नाही मला, पण आमच्याकडे याला गाठ्या म्हणतात आणि याची भाजी छान होते. यानंतर तुम्हाला पावसाळ्यातील रानभाजी दाखवतो. याला सक्रोबाची भाजी म्हणतात. वाव, याला सक्रोबाची भाजी म्हणतात. ही सक्रोबाची भाजी गावावरून आलेली आहे मला माझ्या, आणि या भाज्या सगळ्या माझ्या आईनं दिल्या गावावरून, डोंगरातून या भाज्या काढून आणलेल्या. आणि शहरात राहूनही आपल्याला भाज्या खायला मिळतात, हे महत्त्वाचं आहे. त्यानंतर ही बघा, परत अजून एक भाजी तुम्हाला दाखवतो. तुम्हाला या भाजीला काय म्हणतात? आमच्याकडे टाकळा म्हणतात, टाकळा. टाकळ्याची भाजी खूप छान होते. ह्याच्यामध्ये कशी बनवतात? सुकट टाकूनच बनवतात, जवला, जवला. आणि ही भाजी छान नाही, सुकट टाकून जरी नाही बनवली ना, तरी ही कांद्यामध्ये बनवली तरी भाजी छान होते. आणि आमच्या परड्यातील पपई एक आला आमच्या गावावरून. हे पहा, एवढा मोठा पपई आहे आणि एवढा सुंदर, दिसायलाही छान आहे आणि खायलाही गोड आहे. मित्रांनो, किती छान आणि सुपर लागेल, तुम्हालाही माहिती आहे. आणि गावाकडच्या भाज्या, कोकणातील भाज्या, डोंगरातील भाज्या एवढ्या सुपर भाज्या असतात. आणि ह्या माझ्या आईनं पाठवले बघा, पहा किती छान छान भाज्या आहेत. तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवतो. या सर्व भाज्या गावाकडून आलेल्या आहेत आणि मी आता 4-5 दिवस तरी मस्तपैकी खाणार आणि मस्त होणार. तुम्ही या, तुम्ही आमच्या घरी या, वाटल्यास माझ्या घरी या, भाजी खाऊन बघा, आपणही खाऊ, तुम्हालाही देईन मी. आणि माझा सह्याद्रीच्या पाऊल खुणा या यूट्यूब चॅनलला जावा, खूप खाली नैसर्गिक भाज्या, डोंगरातील ट्रेकिंग वगैरे सर्व पाहायला मिळेल सह्याद्रीच्या पाऊल खुणा या यूट्यूब चॅनलवरती. आपल्या सर्वांना मी धन्यवाद देतो. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला टन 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 करायला विसरू नका. Hi guys, thank you so much.